छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामनेर तालुक्यातील मोयखेडा दिगर येथे पुरातन परंपरेनुसार नरहरी महाराज यांचे मोयखेड दिगर भव्य असे मंदिर असून नरहरी महाराज मंदिरामध्ये पोळा झाल्यानंतर पंचमीस यात्रा भरते. येथील जाणकारांनी सांगितलंय की नरहरी महाराज मोयखेडा येथे महाराजांची समाधी या ठिकाणी त्यांचे वास्तव्य होते. महाराज रोज पाच घरांची भिक्षा मागायची आणि त्यामध्ये तीन चणक्या भाकरी बनवून त्यामधील पहिली भाकर गाईला द्यायची, दुसरी भाकर कुत्र्याला द्यायची आणि तिसरी भाकर आपल्यासाठी भोजन करायची, असा नित्यनियम महाराजांचा रोज चालायचा. लहान बाळांना जर काही आजार झाल्यास महाराज अप्पूचा गोळा त्यांना द्यायचे. नरहरी महाराज संस्थांचे प्रशस्त मंडळ यांच्याकडून सांगण्यात आलंय. या ठिकाणी पुरातन दीडशे वर्षाचा इतिहास आहे. या अगोदरपासून असलेली परंपरा चालत आली आहे. रोज नित्यनियमानं सकाळी सात वाजता आरती आणि प्रसादाचा कार्यक्रम होत असतो. पुरातन काळामध्ये येथे छोटेसे मंदिर होते. महाराजांच्या कृपेनं भव्यदिव्य मंदिर बाहेरून आलेल्या भाविकांसाठी सभागृह आहे. नरहरी महाराज मंदिरामध्ये भाविक राजस्थान, गुजरात, एम पी, कर्नाटक, महाराष्ट्रातील मुंबई पंचक्रोशीतील भाविक दर्शनासाठी येत असतात. भाविकांच्या नरहरी महाराजांचे पादुकांचे दर्शन घेतल्यानंतर त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. बाहेर राज्यातून आणि परिसरातून आलेले भाविक यांचा नरहरी महाराजांवर भाविकांचा पूर्ण विश्वास बसलेला आहे, कारण त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. भाविकांचा विश्वास असा आहे की भूतपिशाचपासून करणी कोटाड अशा प्रकारचे काही पीडित आजारांपासून नरहरी महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतल्यानंतर त्यांना यापासून मुक्तता मिळाली आहे. ज्यांना अनुभव आलाय असे भक्तगण येथे सांगतात. विश् विश्वासाने ते बरे झाले आहेत. मोयखेडा दिगर या गावावर नरहरी महाराजांची कृपा आहे. गावातील सर्व मंडळी पादुकांचे दर्शन आणि आरती करूनच बाहेर निघतात. नरहरी महाराज संस्थांच्या वतीनं गावातील सर्व समाज बांधवांच्या मते येथे पोळा झाल्यानंतर पंचमीला येथे मोठी यात्रा भरत असते. या यात्रेमध्ये खेळण्याची दुकाने, नारळाची दुकाने, शेव चिवडा दुकाने, सर्कस आणि खाद्यपदार्थांची सर्व स्तरावरील दुकाने येथे बसलेली असतात. आणि रात्रीच्या वेळी एक लोकनाट्य, संगीत, लावणी, पोवाडा अशा प्रकारचं नियोजन संस्थेच्या वतीने केलेलं असतं आणि गावाच्या वर्गणीतून सहकार्यातून यात्रा उत्सव मोठ्या थाटात संपन्न होतो. मंदिरात जाताना समोर नरहरी महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेऊन भाविक प्रसन्न होतात. पादुकांच्या मंदिराच्या बाजूला जेवणाच्या साईटने मुक्ताबाईचे, ज्ञानेश्वर माऊलींचे मूर्तीचे दर्शन, त्यानंतर विठ्ठल रुक्माईचे मूर्तीचे दर्शन आणि महादेवाचे दर्शन घेऊन भाविक यांच्या मनोकामना पूर्ण होतात. बाहेरून आलेले भाविक भक्तगण यांच्या संस्थांच्या वतीने व्यवस्था केलेली असते. मोयखेडा दिगर येथे यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. दत्तात्रय खुरपडे, दिनकर चौधरी, रामचंद्र परकड, उत्तम भोरे, भास्कर ननोटे, सुरेश चौधरी, सतीश चौधरी, चंपलाल जयस्वाल, सुपटू खवटे, भगवान पाटील, लोटू घ्यार, संदीप नानोटे, सुनील चौधरी, एकनाथ नानोटे, रोफ काटी गावातील नागरिक भक्तगण उपस्थित होते.
मोयखेळा दिगर येथे परंपरेनुसार यात्रा भरत असते, आपण त्याबद्दल काय सांगाल?
आमचं नरहरी महाराज संस्थांचा यात्रोत्सव हा आम्ही तिसऱ्या पिढीपेक्षा जास्त दिवस अ, अनुभवतो आहे. आमच्या आधी दोन तीन पिढ्या झाल्या, त्यांनाही माहिती नाही की आमचा यात्रोत्सव कधीपासून सुरू झाला. त्याच्यामुळे जवळपास आमच्या मान्यतेनुसार जवळपास दीडशे वर्षाच्या वर परंपरा असायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि म, गावातील अ, सर्व नागरिक वगैरे यांचं सहकार्य असतं. इथे आम्ही अ, सर्व नागरिक मिळून, सर्व गावकरी मिळून अ, एक समिती स्थापन करतो आणि त्या समितीच्या माध्यमातून आम्ही कार्य करत असतो. आज रोजी आम्ही समितीमध्ये जवळपास अकरा लोक आहोत. सर्व समाजाचे, सगळ्या स्तरावरचे लोक असतात इथे आणि त्यांच्या पद्धतीतून एकदम पारदर्शी कारभार असतो. इथे कोणताही अ, असं म- हे नाही, मंडळ नाही आणि गावकरी जे ठरवतील तेच मंडळ इथलं नेमलं जातं.
परंपरेनुसार इथं बरेचसे भाविक येत असतात, ते त्यांना इथं लोक येत असतात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
जवळपास इथे अ, मध्य प्रदेश, अ, गुजरात, राजस्थानहूनही आले लोक. मुंबईतच, महाराष्ट्रातच आहे, मुंबईतून भरपूर लोक आले. महाराष्ट्रातून तर लोक येतातच, परंतु महाराष्ट्राच्या बाहेरचेही लोक इथे येतात, कारण ते मानसिक मानसिक आजार, काही क- करणी वगैरे काही त्यांना जर वाटत असलं तर ते ते सुद्धा इथे बरं झालेलं आहे असं त्यांच्या म्हणण्यानुसार आहे. अ, भूतबाधा असेल ते इथे बरे होते. आता इथे भरपूर उदाहरणं आहेत तसे की ज्यांना कधी चालता येत नव्हतं ते इथं चालायला लागले. ज्यांचा हातपाय काम करत नव्हते त्यां ते इथून चालत गेले. ज्या ज्यांना इथून गाडीतून आणलं जातं, गाडीत बसवून लेटवून आणलं जातं, ते पायी चालत जातात. अशी इथली ख्याती आहे आणि देवाचा आशीर्वाद मा- तेवढाच मोठा आहे इथं.
भाऊ, थोडा साईडला जा. थोडा साईडला सर, सर तसंही.
त्याच्यामुळे ते बरेच म्हणजे शेकडो हजारो पेशंट बरे झालेले आहेत.
संस्थान येथे आपण नरहरी महाराज संस्थान येथे आपण विश्वस्त मंडळातर्फे आपण काय सांगाल?
या म्हणजे हे देवस्थान जे आहे, जवळपास दीडशे वर्षापूर्वीपासून पूर्वज जे सांगतात तेव्हापासून हे परंपरा चालू आहे की व इथे तेव्हापासून लोकांनी असं म्हणजे दानपेटी, इथे कोणताही पुजारी नाही, काही नाही. तिच्यामध्ये त्यांच्या स्वइच्छेने दान धर्म करतात आणि त्यातून आम्ही म्हणजे बरंचसं इथे हे उभारलेलं आहे सभामंडप वगैरे. तिथे निशुल्क भाविक जे बाहेर गावून येतात त्यांची निशुल्क इथे राहण्याची व्यवस्था आहे. त्यांना जेवढं आमच्या गावाच्या वतीने जेवढं सहकार्य करता येईल तेवढं मनोभावे केले जातं. तसेच इथे कोणीही असं पुजारी नाही किंवा भोंदू वगैरे असा काही भाग नाही. त्यामुळे म्हणजे देवस्थानावर इथे बऱ्याच बाहेरच्या राज्यातला देखील म्हणजे विश्वास आहे. तसेच वन म्हणजे वर्षानुवर्ष आमच्या गावामध्ये दरवर्षी ऋषीपंचमीच्या दिवशी यात्रेचे आयोजन असतं. तसेच खेड्यातील सुद्धा लोक येतात. त्यामुळे म्हणजे आमचं देवस्थान असं एक जागृत देवस्थान आहे असं आमच्या गावातही लोकांना वाटतं आणि बाहेरगावून येणाऱ्या लोकांना सुद्धा वाटतं.
बाहेरगावाहून लोक येतात
भरपूर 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 म्हणजे लांब लांबून बाहेरच्या राज्यातून लोक येत असतात आणि राहण्याचंही म्हणजे एखाद्या वेळेस आमच्या गावात गरीब कुटुंबाला जेवढी व्यवस्था नसेल तेवढं आम्ही गावाच्या वतीने जेवढं सहकार्य होईल बाहेरगावच्या लोकांना संस्थेच्या वतीने तेवढं कर. आणि आमची संस्थेची टीम एवढी व्यवस्थित आहे की म्हणजे कुणालाही असे जेवण सांगितलं तरी जेवणाला येणार नाही, परंतु त्यांना सहकार्याची भावना पूर्ण गावाची आहे आणि पूर्ण प्रत्येक समाजाच्या वतीने प्रत्येक समाजातला घटक सहकार्याची भावना आहे आमच्या गावाच्या हे मंदिरात. हां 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 म्हणजे आम्हाला त्यांचं म्हणजे त्यांचाच आशीर्वाद आहे की आम ते आमच्याकडून कोणत्या ना कोणत्या मार्गाने प्रत्येक व्यक्तीकडून कार्य करून घेतात.
सहकार्य करून.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव बोदवड.